सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे शहात्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. जो कोणी व्यभिचार करेल त्याचं मुंडन केलं जाईल असा कुसुमनं फतवा काढला आणि गावात एंट्री करतानाच वेशीवर त्याचा एक बॅनर लावला. आणि नेमकं एक दिवशी अनिता पुन्हा तिच्या शेतात जाण्यासाठी आली. शेतात फिरली आणि मुलींना भेटण्यासाठी निघाली. तिची मुलींकडे चक्कर मात्र नेहमी असायची, कारण कधीमधी त्यांचा ढाल म्हणून वापर करायला बरं असावं म्हणून. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे पिंट्याच्या आयुष्यात काय चाललं हे जाणून घेण्याची तिला इच्छा असायची. मग अनितानं ते वाचलं आणि तिला जरा धक्काच बसला आणि असलाही कोणी फतवा काढतो का असा प्रश्न तिला पडला. आणि बरं झालं आपण योग्य वेळेत तिथून बाहेर पडलो असं तिला वाटलं. मग आता अनितानं गावात जाण्याऐवजी फोन करून भावड्याला तिच्या शेतात बोलवून घेतलं. भावड्या रिकामटेकडाच होता, तो लगेच आला. अनिता म्हणाली, काय हो, हे काय वाचलं मी ते खरं आहे का? भावड्या म्हणाला, हो खरं आहे. या कुसुमनं नको तिथं डोकं चालवलं आणि काहीही करत बसली आहे. तिच्यामुळे माझी बायकोसुद्धा निघून गेली. अनिता धक्का बसून म्हणाली, काय, तुमची बायको निघून गेली? भावड्या म्हणाला, हो. आता भावड्याची बायको गाव सोडून बाहेर जाऊन राहिली होती आणि भावड्या एकटा पडला होता. तसंही आधी ती त्याला जवळ येऊ देतच नव्हती. फक्त असायला म्हणून नावाची बायको होती ती त्याची. दोन मुलंसुद्धा पदरात होती आणि ती मुलं मात्र तिला त्याच्यापासून झाली होती, कारण तिनं हे सगळं सुरू करण्याअगोदरच ती मुलं झाली होती. त्यामुळे आता त्या मुलांचं कसं होणार आणि त्यांना कोण सांभाळणार असा प्रश्न भावड्यासमोर होता. दिवसभर कुठेही चरून आली तरी शेवटी बायको त्याच्याच दावणीत होती हेच त्याला महत्त्वाचं वाटायचं. आणि त्यालाही तिच्या नादानं खायला प्यायला मिळायचं. आणि ती जिथं गेली तिथं त्याला एंट्री तर नव्हती, पण मुलांना सोडून त्याला जाऊ वाटत नव्हतं. पण आता ती दावण सोडून गेली होती. भावड्याच्या बापाचं नाक आता कापलं गेलं होतं, सून अशी निघून गेली म्हणून. कारण तो पाच माणसां माणसांपैकी महत्त्वाचा एक होता आणि त्याच्या सुनेनं अशा प्रकारे घर सोडावं ही त्याच्यासाठी खूप नामुष्कीची गोष्ट होती. पण तरीही खोटी खोटी अब्रू राखण्यासाठी तो म्हणायचा, बरी गेली एकदाची घाण तरी निघून गेली, आता माझं घर शुद्ध झालं. आणि ती जशी गेली तसं भावड्याला पण काही काम राहीना झालं. मग अनिता आता त्याला म्हणाली, मी एक बोलू का? तुम्हाला मान्य असेल तर बघा. भावड्या म्हणाला, काय? अनिता म्हणाली, आपण दोघांनी लग्न करायचं का? म्हणजे मलाही इथे येता येईल आणि तुमचीही सोय होईल. तुमची पण बायको आता परत येणार नाही.
आता भावड्यानं थोडा विचार केला आणि लगेच हो सुद्धा म्हणाला. भावड्या म्हणाला, पण आपण राहायचं कुठं? माझ्या घरचे याला तयार होणार नाहीत. अनिता म्हणाली, आपण इथेच शेतात घर बांधू, माझ्या रानात, मग तर चालेल ना? आणि तो लगेच तयार झाला आणि म्हणाला, पण माझ्याकडे पैसे नाहीत. अनिता म्हणाली, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळा खर्च करते, तुम्ही फक्त माझ्याशी लग्न करा. त्याला खूप आनंद झाला, कारण आता त्याचीही सोय होणार होती. मग तो म्हणाला, पण मला एक सांग, तू तुझ्या माहेरावरून इथे यायला कशी काय तयार झालीस? तुझी वडील आई वडील तयार आहेत ना यासाठी? आणि अनिता थोडी गप्प बसली. आता ती गप्प बसली म्हणजे विषय नक्कीच काहीतरी गंभीर होता असं भावड्यानं ओळखलं आणि त्यानंही सध्या तो विषय सोडला. आणि दुसऱ्या दिवशीपासून त्याची पुन्हा लगबग सुरू झाली. साधाच पत्र्याचं शेड मारायचं असं त्यांचं ठरलं. बहुतेक अनिताला आता तिच्या माहेरामध्ये तिच्या भावाच्या बायका राहू देत नव्हत्या. तिचं हे असलं मस्तीखोर वागणं आणि उर्मट भाषा त्यांना खपत नसावी. तिच्यासोबतच तिच्या आईबापाची सुद्धा तिच्या वहिनींनी हाल करायला सुरुवात केली, कारण तिचा बाप अनिताची पाठराखण करायचा. जोपर्यंत तिच्या भावांची लग्न झाली नव्हती तोपर्यंत अनिताची चंगळ होती आणि तिच्या असल्या वागण्याने तिच्या भावांची लग्न रखडली होती. त्यांना कोणीच बायको देत नव्हतं. मुलं तशी शिकलेली होती, स्वभावाने रॉयल होती, पण घरातच असा बहिणीने बाजार मांडला म्हटल्यावर कोणता बाप अशा घरात आपली मुलगी देईल? त्या मुलांना सुद्धा बापाचं बहिणीचं पटत नव्हतं, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं तेव्हा. मग दुसऱ्या दिवशी पत्र्याचं शेड मारण्याचं सामान आलं आणि काम सुरू झालं. शेतात पिंट्या कुबेर होते आणि कुबेर म्हणाला, पिंट्या, आता ही बया हिथं राहणार की काय? बघ तरी घर बांधायची तयारी सुरू केली. पिंट्यानं सुद्धा बघितलं आणि तोही चकित झाला आणि म्हणाला, हो की र कुबेर भावड्या, या आई घालीच्या मनात नक्की काय असेल रे? ती कधी काय करेल आणि कुठे ढोबळा पाडेल, कुठे कुणाच्यात शिरेल काही सांगता येत नाही. कुबेर म्हणाला, बहुतेक माहेरातला तिचा खानादाना संपला, तिथे तिला आड वागू देत नसतील. तिच्या भावांची लग्न झाली तसं ऐकायला मिळतंय, पण आताही इथं आली म्हणजे पुन्हा गाव नासवायला सुरुवात करणार की काय ही? पिंट्या म्हणाला, आता इथे सुद्धा पूर्वीचे दिवस राहिले नाहीत हे तिला कळेलच. आपलं गाव आता बदलत आहे, पण इथे सुद्धा जर तिने असं केलं तर तिला मुंडन करायची वेळ येणार आहे, एवढं मात्र नक्की. वहिनी तिला सोडणार नाहीत. भावड्याच्या बायकोची काय अवस्था करून ठेवली बघितलं ना वहिनींनी? आता हे सगळं ऐकून कुसुमसुद्धा चकित झाली होती की अनिता पुन्हा गावात आली. शेतात राहत असली तरी शेतसुद्धा गावाच्या हद्दीत येतं, म्हणजे ती गावातच राहायला आली. मग अनिता तिचं सगळं साहित्य घेऊन राहायला सुद्धा आली आणि अर्थातच आता भावड्याची वस्ती तिकडे पडायला लागली. मग एक दिवशी कुसुम गावातल्या सगळ्या नारी शक्ती एकवटून तिच्याकडे तिला तंबी देण्यासाठी गेली. त्या दिवशी कुसुमला ती भेटली आणि कुसुम तिला म्हणाली, तू बोर्ड वाचलास ना?
आणि तुझी आधीची कारस्थानं लक्षात घेता मी तुला आधीच सांगते, जर तू असं काही केलंस तर तुझंसुद्धा मुंडन करण्यात येईल. आणि अनिता म्हणाली, पण मी तर गावाच्या बाहेर राहते, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? कुसुम म्हणाली, शेतसुद्धा गावाच्या हद्दीतच येतं. सातबाराचा उतारा काढायला कुठे येतेस? गावातच येतेस ना? आणि तुझा इथे राहण्याला येण्यामागचा उद्देश काय आहे तेच कळत नाही. अनिता पुन्हा तोऱ्यात म्हणाली, मला माझ्या मुलींची खूप आठवण येते म्हणून मी त्यांच्याजवळ राहण्यासाठी इथं आले. कुसुम म्हणाली, हो का? खरंच जर तुला तुझ्या मुलींची आठवण येत असती तर मला बरं वाटलं असतं, पण तुझ्यासारख्या नीच आणि व्यभिचारी बाईला कोणाचीच आठवण येत नसते एवढं मात्र नक्की. नक्कीच तुझं काहीतरी वेगळं ठरलंय. अनिता पुन्हा मस्तीत म्हणाली, हो ठरलंय, पण ते मी तुला का सांगू, माझं मी बघून घेईन. तशी संजूची आई म्हणाली, नीट बोल, आता ती तुझी पूर्वीची जाऊ नाही कसंही बोलायला, सरपंच आहे ती या गावची. आणि आता अनिता शांतच राहिली. तिला आता कळून चुकलं की कुसुमची पावर वाढलेली आहे. थोरली आई म्हणाली, आता भावड्यासुद्धा इथे येतो म्हणजे हिनं तिच्या घाणेरड्या कामाला सुरुवात केलीच की. कुसुम, आत्ताच घेऊया हिला मुंडन करायला. आणि अनिता लगेच म्हणाली, खबरदार असं काही केलं तर मी पोलिसात जाणार. कुसुम म्हणाली, खुशाल जा, कारण हा नियम पोलिसांना विचारूनच बनवलेला आहे. सगळ्या गावाला मान्य आहे. गावाच्या भल्यासाठी केलेल्या निर्णयाला कायदासुद्धा संरक्षण देतो. गाव करील ते राव करत नाही एवढं लक्षात ठेव. त्यामुळे तुला इथं राहायचं असेल तर नीटच राहायचं. आणखीन एक जण म्हणाली, पण हिचं मुंडन झालंच पाहिजे आणि त्या भावड्याचं सुद्धा. तशी अनिता घाबरली आणि म्हणाली, नाही नाही, आम्ही लग्न करणार आहे दोघं, मग तो माझा नवरा झाला ना, मग मी कुठं घाणेरडं काम केलं. आणि हे ऐकून सगळ्याजणी थोड्या चकितच झाल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे, जर तो तुझा नवरा म्हणून राहणार असेल तर ठीक आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त तुझ्या घरी दुसरं कोणी गावातलं दिसता कामा नये. भावड्याही आईबापाचं घर सोडून तिथे राहायला लागला. आणि अनिता म्हणाली, आता आपण लग्न करूया, नाहीतर या बायका माझं खरंच मुंडन करतील. भावड्या म्हणाला, आता लग्नाची काय गरज आहे, याआधी आपण असंच राहायचं तसंच राहूया. अनिता म्हणाली, माझं ऐका, आपण लग्न करूया आणि आपली जी मधली मुलगी आहे तिला आपण इथं आपल्यासोबत घेऊन येऊया, म्हणजे आपलं पूर्ण कुटुंब होईल. मी वकिलांना विचारलं आहे, ते म्हणाले होते जर तुमचं लग्न झालं तर कोर्टाला असं वाटेल की तुम्ही त्या मुलीला आईबापाचं प्रेम आणि पूर्ण कुटुंब देऊ शकता, आणि तर ते मग आपल्याला आपली मुलगी मिळवून देऊ शकतील. आणि भावड्या म्हणाला, हे बघ अनिता, मी तुला स्पष्ट सांगतो, ती मुलगी खरंच माझी आहे की पिंट्याची हे सुद्धा मला माहीत नाही. फक्त तू म्हणतेस म्हणून मी कसा विश्वास ठेवायचा? आणि हे ऐकून अनिताला धक्का बसला.
तिला आता काय करावं हे सुचेना. पण आता भावड्याचं ऐकल्याशिवाय तिच्याकडे पर्यायच नव्हता. तिने त्याला खूप पटवून दिलं, पण तो तिचं ऐकत नव्हता आणि म्हणाला, पिंट्याची मुलगी मी आता का म्हणून सांभाळायची? अनिताला आता थोडंसं वाईट वाटलं आणि भावड्याची मुलगी असूनही पिंट्या स्वतःची म्हणून तिला सांभाळतो म्हणून तिला पिंट्याबद्दल थोडा आदरही वाटला. पण आता उपयोग नव्हता तिला काहीच वाटून, कारण वेळ निघून गेलेली होती. अनिताला आता बहुतेक पिंट्याचं आणि सविताचं पूर्ण कुटुंब आणि बहरलेला संसार पाहून कुटुंबाची ओढ लागली होती. आणि ती म्हणाली, माझी सुरुवात तुमच्यापासूनच झाली आणि तुमच्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला. तुम्हीही बाहेर खूप भटकला आणि मीही. मग आता आपण दोघांनी एक होण्यात काय अडचण आहे? भावड्याला मात्र तिच्याशी लग्न करायचं नव्हतं. त्याचीही दोन मुलं होती. तो म्हणाला, तुझ्या माहेरी तुझी अनेक लफडी होती, ती पुन्हा सुरू झाली तर मी काय करायचं? नवरा म्हणून मी पुन्हा आयुष्यभर तुला पोसत बसायचं की काय? आणि तू कशीही वागायचं का? अनिता म्हणाली, पण तसं वागायला मी तुमच्यामुळेच सुरुवात केली. माझाही पिंट्यासोबत सुखाचा संसार सुरू होताच की, पण तुम्ही मध्ये आलात आणि माझं मन तुमच्याकडे वळलं. आणि आता तुम्ही माझ्यासोबत लग्न का करत नाही? भावड्या म्हणाला, यात चूक तुझी आहेच की, तू कशाला माझ्याकडे बघायचं? तुझी जाऊ होती की कुसुम. मी तिला तुझ्या आधी तिचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण तिने माझ्याकडे ढुंकूनही बघितलं नाही. मग तू का बघितलंस? मग दोष कोणाचा आहे तूच सांग. अनिताला स्वप्नातही वाटलं नव्हतं की भावड्या असा बोलेल. पण आता काय, तिच्या आत्यासारखीच तिची गत होणार हे तर विधिलिखित होतं. ती म्हणाली, पण आता तसं होणार नाही. मी तुमच्याशी प्रामाणिक राहते ना. पण भावड्याचा तिच्यावर विश्वास नव्हता, कारण एकदा शेण खायला सोकलेली बाई कधीच ताळ्यावर येत नाही हे त्याला अनुभवानं माहीत होतं आणि तो तिच्याशी लग्नच करेना. अनिता चिडली आणि म्हणाली, मग आधी असं का म्हणालात की लग्न करतो? मग मी इथं त्यासाठी आले. भावड्या म्हणाला, हे बघ, मला कोणत्याही बंधनात आता राहायचं नाही. जोवर जमतंय तोवर आपण असेच राहूया. तू तुझ्या मनाची मालक, मी माझ्या मनाचा मालक. अनिता म्हणाली, पण कुसुम माझं मुंडन करेल जर आपण असंच राहिलो तर. भावड्या म्हणाला, खोटं खोटं मंगळसूत्र घाल की, कोणाला काय कळतंय तेव्हा लग्न झालं की नाही. आणि आता अनिताचा नाईलाज झाला आणि तिला कळून चुकलं की नवरा सहजासहजी मिळत नाही. तिला खूप इच्छा होती आता गळ्यात मंगळसूत्र घालण्याची, पण ज्या भावड्यानं तिला व्यभिचाराची सुरुवात करून दिली तो सुद्धा आता तिच्यासोबत लग्नाला तयार होत नव्हता. आणि पिंट्यासारखा चांगला नवरा तिनं गमावला होता.
तिच्या माहेरामध्ये तिच्या ज्या भावाच्या बायका होत्या त्यांनी तिला खूप छळलं होतं तिच्या या घाणेरड्या गोष्टीवरून. अक्षरशः तिची एक वहिनी बॅग भरून निघाली लग्नाच्या महिन्याभरातच आणि म्हणाली, अनिताला घरातून हाकलून द्या तरच मी इथं राहील, नाहीतर असल्या घाणेरड्या नणंदसोबत मी इथे राहणार नाही. अनिताच्या भावांनी सुद्धा तिला इथून निघून जा असं स्पष्ट सांगितलं, कारण तिच्या भावांची लग्न होण्याअगोदर अनिताची खूप चंगळ होती. तिच्या घरी कितीही माणसं यायची, पण हळूहळू तिच्याकडे येणारी माणसं त्या भावांच्या बायकांकडे वाईट नजरेनं बघायला लागली. आता असं तर होणारच ना, एका पदार्थाशेजारी ठेवलेल्या दुसऱ्या पदार्थावर नजर जातेच. आणि त्या शिकल्या सवरलेल्या मुलींना हे सगळं आवडत नव्हतं. त्यांनी त्यांच्या माहेरी कंप्लेंट केली. दररोज नवीन मुलांनी माणसांनी असं आपल्या घरी यायचं आणि अनिता त्यांच्यासोबत खोलीत बसायची हे त्यांना खटकायला लागलं. तिच्या वहिनीच्या माहेरच्यांनी तिथं येऊन तिच्या आईबापाचा खूप अपमान केला, अनिताचाही अपमान केला. तिचे भाऊ आता कमवत होते आणि तिच्या बापाचं पण काही चालत नव्हतं, तोही थकलेला होता. शेवटी प्रत्येकाची उतरती कळा कधी ना कधीही सुरूच होत असते. चढलेला सूर्य कधीतरी मावळतच असतो. तसंच अनिताचाही माज संपून आता तिला उतरती कळा लागायला सुरुवात झाली होती. आईबापाचाही नाईलाज झाला आणि आता अनिताच्या अधोगतीला सुरुवात झाली होती. त्यांनी तिला तिथून निघून जा असं सांगितलं आणि अनिता शेवटी जाऊन जाऊन जाणार कुठं? हक्काने पिंट्याकडून जमीन घेतली होती तिथेच आली. शेवटी पहिला नवरा हाच हक्काचा असतो. पण आता वेळ निघून गेली होती. पश्चातापाशिवाय तिच्या हातात काहीच नव्हतं. तिला वाटलं इथे येऊन भावड्यासोबत संसार करेल, कारण त्यालाही बायको नव्हती. पण त्याच्यासारखा रिकामटेकडा माणूसही असं म्हणतो म्हणजे काय? इतकीही अनिताची लायकी नव्हती की भावड्यासारखा सतरा ठिकाणी गटारीत तोंड बुडवलेल्या माणसानं तिच्यासोबत लग्न करावं. आणि आता तिने त्यानं सांगितलं तसंच आणि त्यानं आणून दिलं म्हणून एक खोटं मंगळसूत्र आपल्या गळ्यात घातलं आणि त्याच्या नावानं राहू लागली. आता पिंट्याची शेती आणि तिला दिलेला मळ्याचा एक एकर शेजाशेजारीच होते, अगदी बांधाला बांध. त्यामुळे पिंट्या तिथं गेला आणि शेतात काम करायला लागला की ती पिंट्याकडे बघत बसायची. त्याला बघून कुबेर म्हणाला, पिंट्या, अनिता तुझ्याकडे सारखी का बघते रे? पिंट्या म्हणाला, कुबेर भावड्या, आय घालू दे तिची, मला ना तिच्याकडे बघायचं नाही. ती बाई का परत आली काय माहीत, मला आलं टेन्शन. कुबेर हसून म्हणाला, का रे, तुलाही तिची आठवण येते का? पिंट्या म्हणाला, शक्य तरी आहे का? पण ती का मूर्खासारखी बघत राहते माझ्याकडे काय माहीत. आता एक कामच करतो, भिंतच घालून घेतो. कुबेर म्हणाला, आता इतकी मोठी भिंत कशी घालून घेशील? मग पिंट्या म्हणाला, आता आंब्याची झाडं नाही तर निरगुडीची झाडं लावतो आणि मोठा बांध तयार करतो, मग कशी बघेल ती.
कुबेर म्हणाला, पण ती झाडं मोठी व्हायला किती वेळ लागेल? मग पिंट्यानं एक आयडिया केली. जनावरांचा घास असतो तो पटपट वाढतो म्हणून सध्या तरी तोच पेरला. अगदी दाट पेरला, जेणेकरून अनिताला तिच्या खिडकीतून शेतात काम करणारा पिंट्या दिसणारच नाही. आणि मग एक दिवशी अनिता गेली आणि म्हणाली, मला एक तरी मुलगी हवी आहे. मी सुद्धा आता लग्न केलंय आणि त्या मुलीला आईवडिलांचं प्रेम मिळू शकतं. तशी सविता घाबरली आणि पिंट्याला म्हणाली, अजिबात एकही मुलगी द्यायची नाही, मी सांगून ठेवते तुम्हाला. आणि पिंट्यानं हालचाली करून वकिलाचा सल्ला घेतला. अनितानं सुद्धा तिच्या वकिलाचा सल्ला घेतला आणि एक तरी मुलगी मला मिळायलाच हवी असा तिनं कोर्टात तगादा लावला. सविता आणि पिंट्या आता खूप टेन्शनमध्ये आले, पण तीही मुलींची आई होती आणि तिचाही मुलींवर तितकाच हक्क होता. बाकीच्या दोन मुली अनिताकडे जाणारच नव्हत्या, पण मधल्या मुलीची मात्र गॅरंटी लागत नव्हती, कारण ती पिंट्याच्या रक्ताची नव्हतीच आणि तीच बहुतेक अनिताकडे जाईल असं वाटायला लागलं सगळ्याला. आणि सविताचा मात्र जीव थोडा थोडा व्हायला लागला. आज कोर्टाची तारीख होती आणि सविताला खूप भीती वाटत होती. आणि पिंट्या म्हणाला, जरी एखादी मुलगी तिकडे गेली तरी आता आपल्यासमोर असेल ती, तू नको टेन्शन घेऊ. सविता म्हणाली, मी बोलू का तिच्याशी? मी तिला विनंती करते की मुली मागू नको, हवं तर तिला आणखीन एखादा एकर देऊन टाका. पिंट्या म्हणाला, वेडी आहेस का तू? मी अजिबात तसलं काही करणार नाही. ती सोकवेल अशानं. आपल्यालाही मुलगा आहे आणि आता जमीन त्याच्यासाठी ठेवायची, कळलं? सविता म्हणाली, तो भावड्या आता तिच्याकडे राहतो, त्याची नजर चांगली नाही. तो हळूहळू अनिताला सोडून मुलींना सुद्धा घाणेरडा टच करायला मागे पुढं पाहणार नाही आणि अनिताचं लक्ष नसणार मुलींकडे, कारण तीही तसलीच आहे. मला खूप भीती वाटते असं म्हणून सविता रडायला लागली. मग आता पिंट्यानं तिला कशीबशी समजावली आणि आजच्या कोर्टाच्या तारखेला अनिता हजर राहिली. पिंट्याही हजर राहिला. तीनही मुली तिथे होत्या. कुबेरही सोबत गेला. कोर्टाची पायरी चढण्याची वेळ आणली होती या अनितानं मुलींवर. कुठे फेडेल ही पाप, असं कुसुम सविताला समजावत म्हणाली. आणि सविता हवालदिल झाली होती. ताई काय होईल हो, मला एकही मुलगी तिच्याकडे जायला नको आहे असं ती म्हणत होती. मग तीनही मुलींपैकी आज तरी दोघींची इच्छा नव्हती आणि मधल्या मुलीची संभ्रमावस्था होती, जाऊ की नको. आणि कोर्टाने आज निर्णय दिलाच नाही. आणि मग थोड्या दिवसातच अनिता खूप आजारी पडली. साधा सर्दी खोकला झाला, पण तो बराच होईना. मग घरीच उपचार करून औषध घेऊन पाहिलं. नंतर डॉक्टरांनी तिच्या सगळ्या टेस्ट केल्या आणि तिचे रिपोर्ट्स पाहून तिला खूप मोठा धक्का बसला. अनिताला एड्स झाला होता. असा रोग जो आता तिच्या मरणापर्यंत तिच्यासोबत राहणार होता, जो कधीच बरा होणार नव्हता.
आणि ती हळूहळू मरणार होती. आणि अनिताच्या पायाखालची जमीन सरकली. तिला खूप एकाकी वाटायला लागलं. आणि आज कोर्टाची तारीख होती. अनिताच्या वकिलानं तिला आठवण करून दिली आणि अनिता म्हणाली, मला तारखेला यायचं नाही, कारण मला एकही मुलगी नको आहे. कारण अनिताने विचार केला की आता मुलगी घेऊन तरी काय करू, ती पिंट्याच्या घरीच सविताकडे सुरक्षित राहील. सविताला जेव्हा पिंट्याकडून कोर्टात सांगितलेला हा निर्णय कळला तेव्हा सविताला खूप आनंद झाला. आणि अचानक अनिताने निर्णय कसा काय घेतला हे कोणालाच कळलं नाही. आणि आता नेहमीप्रमाणे भावड्यासुद्धा संध्याकाळचा तिच्याकडे आला. त्यानं तिला जवळ घेतली आणि तिला किस करायला लागला. आणि किती दिवस झालं तुझी ही सर्दी आली आहे, कधी जाणार काय माहीत. हे बघ, आज तुझ्यासाठी तुझ्या आवडते लाडू आणलेत, आता मस्त गोड गोड लाडू खा आणि मला खुश करून टाक, असं तो म्हणाला. आणि अनितानं त्याला गंभीर चेहरा करून शांततेत सांगितलं की मला एड्स झाला आहे आणि आता माझं दुखणं असंच वाढत राहणार. आणि आता भावड्याच्या तोंडचं पाणी पळालं. तो तर तिच्या घरी चोवीस तास पडीक असायचा आणि एक हजार एक टक्के आपल्याला सुद्धा तो रोग झालेला असणारच अशी त्याला खात्री झाली. आणि आता आपलं काय होईल या विचाराने त्याची झोप उडाली.